दिंडोरी तालुक्यातील जवळके मातेरेवाडी रोडवर सकाळी एक आयशर ट्रक उलटल्याची घटना घडली आहे सविस्तर माहिती अशी की सापुतारा मार्गे कपड्यांचा तागा घेऊन जाणारा ट्रक काही कारणास्तव मातेरेवाडी जवळके रोडवरून जात असताना समोरून एक वाहन आल्याने आयशर चालकाने आयशर रस्त्याच्या कडेच्या साईडपट्टीवर घेतला परंतु साईडपट्ट्या मुरुम आणि मातीच्या असल्याने पट्टी ढासळी आणि आयशार पलटी झाला सुदैवानी यात कुठलंही जीवितहानी झालेली नाही परंतु ड्रायव्हर जखमी झाला के मातेरेवाडी रोड हा पूर्णपणे नव्यानं करण्यात आलेला आहे परंतु या रस्त्याच्या पट्ट्यांची रुंदी कमी असून त्या माती आणि मुरुमानी भरलेल्या आहेत यापूर्वी देखील या रस्त्यावर दोन वाहने पलटी झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत मागील महिन्यात लग्नाचे वराड घेऊन जाणारा आयशर उलटला होता एवढ्या सर्व घटना होत असताना देखील प्रशासनाचे या गोष्टीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो आहे एवढ्या मोठ्या गाडीचा ऍक्सिडेंट झालेला आहे आणि होण्याचं कारण एवढंच आहे जेव्हा समोरून दोन गाड्या येत आहे एक गाडी मोठी एक गाडी छोटी आहे तर दुसरी मोठी गाडी थोडी जरी साईडला उतरवली गेली तर या साईड पट्ट्या तुम्ही बघू शकता काम किती निकृष्ट दर्जाचं आहे खाली त्याला पूर्ण माती टाकलेली दगड मुरूम माती सगळं पूर्ण टाकून भरलेलं पाहिजे होतं तर नरम झाल्यामुळे काय होतं गाडी साईडला थोडी उतरवली डायरेक्ट पलटी होऊन जाते आणि दर आठ दिवसाला एक दोन एक दोन गाड्यांचं आहे मागं इथं कांद्याची पिकअप केलेली होती त्याच्या आधी एक वराडाचा आयसर होता तर हेच काम जे आहे ते ठेकेदारावर शंभर टक्क्याचं चांगल्या पद्धतीचं केलं गेलं पाहिजे आणि जे, जे चुकीचं काम आहे त्याच्यावर गुन्हा झाला पाहिजे आणि एक काम तुम्ही बघू शकता साईड पट्ट्यांचं किती बोगस काम आहे तर ते ह्या ठेकेदारावर शंभर टक्के कारवाई झाली पाहिजे सदरील ठेकेदारावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी स्थानिक नागरिक करत आहेत एन सी एम न्यूजसाठी तुषार झेंडपे तिंडोरी